नमस्कार, डिजिटल महाराष्ट्रामध्ये मी रोहित शिर्के आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. काही दिवसांपूर्वी पंधरा एक दिवस वीस दिवसांपासून मुंब्रा या विभागामध्ये रिक्षा चालकांवर कारवाई होते. ते म्हणजे ज्यांच्याकडे बॅच नाही आहेत, परमिट नाही आहेत किंवा लायसन्स नाही आहेत अशा रिक्षा चालकांवर कारवाई होते. सध्या सुरेश लंबाटे म्हणून सिनियर पी आहेत वाहतूक नियंत्रण विभागाचे, त्यांनी ही जय्यत का कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. या सर्व विषयावर बोलण्याकरता आपल्या स्टुडिओमध्ये आपल्यासोबत आहेत ते म्हणजे haji momin bhaijaan, ते महाराष्ट्र अल्पसंख्याक उपाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी पक्षाचे, तसेच महाराष्ट्र रिक्षा व टॅक्सी चालक मालक युनियनचे ते अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याही जाणून घेऊया. भाईजान, काय सांगणार या सर्व विषयावर? काही दिवसांपासून पंधरा एक वीस दिवसापासून कारवाई सुरू आहे, एक जोरात काय कारवाई सुरू आहे, अचानक ही कारवाई सुरुवात झाली, काय म्हणणार?
या कारवाईबद्दल सुरेश लंबाटे ज्या टायमापासून आले त्या टायमापासून तर एक कारवाई आम्हाला पण चांगलं वाटतं का बिना लायसन बिना बॅचची कारवाई करतात. परंतु आम्हाला कुठंतरी आमचं मन दुखतंय का ते लायसन बॅच आणि जे लिगल ड्रायव्हरांवर पण जे अन्याय करतात. जो माणूस लिगल चालतोय, युनिफॉर्म घालून चालतोय, म्हणजे बॅच लावून चालतोय, त्याच्यावर पण तो जर काय चुकीत म्हणजे दिसलं तर तिथं म्हणजे तर डायरेक्ट स्ट्रिक्टली कारवाई करतात. पाठीमागून त्यांचे शिपाई वगैरे फोटो काढतात गाड्यांचे.
जर आपण पाहिलात तर काही दिवसांपूर्वी जर कारवाई चालू झाली होती एक पंधरा एक वीस दिवसांपासून, तर त्या दिवशी काहीतरी एक समाजवादी पार्टीचे जे अध्यक्ष आहेत ठाणे जिल्ह्याचे वसीम सय्यद, त्यांच्या त्यांच्याबरोबर सुद्धा तुतू महिमा झाली होती त्यांची. त्याचबरोबर काही रिक्षा चालक चालकाचे युनियन्स आहेत, त्यांचे काही लोक आहेत, त्यांच्याबरोबर सुद्धा त्यांची तुतू महिमा झाली होती. नेमकं हे काय गणित काय आहे?
नेमकं ज्या टायमाला वसीम सय्यद हा समाजवादीचा पदाधिकारी आहे त्याची तुतू मैमय झाली होती यांच्यासोबत, सिनियर पी आयसोबत, तर त्या टायमाला मी तिथं उपस्थित होतो. सिनियर पी आयने त्या टायमाला एक पंधरा वर्षाच्या पोराला बाईकवर पकडलं होतं आणि तो त्याच्यासाठी आला होता का याला का पकडलं आणि मारहाण का केली, त्याच्यावर त्यांची भाषाभाषी पण झाली. परंतु जे रिक्षावाल्यांवर अन्याय चालू आहे, या रिक्षावाल्यांवर अन्याय लय अवघड अन्याय चाललं आहे. आम्हाला काय सुविधा दिली जात नाही आहे, आमच्या रिक्षावाल्यांना काय सुविधा दिली जात नाही. मी आज चार वर्षापासून डी सी पीचे ऑफिसचे फेऱ्या टाकतोय, मला चांगले शिपाई द्या मुंब्रा स्टेशनवर.
ॲक्च्युली शिपाई भेटले नाही. एक शिपाई आम्हाला डी सी पी अमित काळे यांनी दिलं, तो शिपाई पण सकाळी येतोय, दहा अकराला येतोय, एक दीड वाजता निघून जातोय. मग ते दोन वाजेपासून तर पाच सहा वाजेपर्यंत आमचा तो स्टँड आहे एम गेटचा, तो एक लावारीस स्टँड असतो, तिथं अनधिकृतप्रमाणे रिक्षावाले येतात, रिक्षा भरतात एमच्या बाहेरून. ते आम्हाला मेन तर ते मेन फार वाईट वाटतंय का आम आम्हाला जितेंद्र आव्हाड साहेबांनी एवढं चांगला स्टँड दिलं. स्टँड दिल्या नंतर त्या स्टँडमध्ये जे लिगल जे लि रिक्षा चालक आहेत ते जातात बरोबर आणि आपलं कारोबार वगैरे धंदा वगैरे करतात. पण जे अनधिकृत चालणारे रिक्षा चालक आहे ते एमच्या गेटवर अमृतनगरपर्यंत जातात. असे त्यांनी आवाज मारून जे त्यांचे कस्टमर असतात रिक्षाचे प्रवासी त्यांना बोलवतात अमृतनगर अमृतनगर. त्या चेकिंगसाठी मी डी सी पी साहेबांना बोललो तर मला तिथं रात्री बारा वाजेपर्यंत एक कॉन्स्टेबल द्या. तसे आम्हाला दोन कॉन्स्टेबल मुंब्र्याला लागतात, तर आतापर्यंत त्या आमच्या काय मागण्या पूर्ण झाल्या नाही. एक कॉन्स्टेबल दिला गेला आहे, तो पण चार तास उपस्थित नसतो त्या त्या, त्या मॅटरमध्ये, दोन ते पाच किंवा सहा वाजेपर्यंत. आणि किंवा कधी तर आम्हाला कॉल करून त्यांना बोलवायला लागतं, काही तर ट्रॅफिकचा प्रॉब्लेम चालला आहे, तुम्ही या लवकर.
भाईजान पाहिलात तर खूप दिवसापासून आपल्याला असं दिसतंय की या कारवाईमध्ये जेव्हा पण कारवाई होते त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त शंभर एक रिक्षा आपल्याला मुंब्र्यामध्ये चालताना दिसतात. आणि जर मुंब्रा स्टेशनचा परिसर पाहिलात तर मुंब्रा स्टेशनवर म्हणजे जे नागरिकांची आहे, ज्यांना घरी जायचं असतं, त्यांची एक चाकरमान्यांची खूप लाईन लागलेली असते आणि ते देखील नाराज असतात की कुठेतरी कारवाई दरम्यान या रिक्षा चालककडून म्हणजे कमी प्रमाणात रिक्षा चालतायत किंवा काय काय सांगणार या सगळ्या विषयावर?
आता सुरेश लंबाटे साहेब काही दिवसापासून ओव्हरसीटवर कठोर कारवाई करतात. त्या का कारवाईबद्दल आमचा विरोध आहे, विरोध असणार. ॲक्च्युली प्रॉब्लेम काय, तुम्ही दिव्याला बघितलं तर सहा सीटं जातात, चार पाठीमागं बसतात, दोन पुढं बसतात ड्रायव्हरच्या बाजूला, दोन प्लस एक ड्रायव्हर आणि पाठीमागं चार, टोटल सात लोक एक रिक्षामध्ये प्रवास करतात. तिथं सुरेश लंबाटे साहेबांचंच कार्यकारिणी आहे. दिवा पण त्यांच्या कार्यकारिणीत येते, सिलफाटा, कल्याण फाटा, डायघर गाव हे सर्व त्यांच्या कार्यकारिणीत येतात. डा सिलफाट्याला आणि कल्याण फाट्याला प्रायव्हेट गाड्या पण चालतात, प्रायव्हेट रिक्षा पण चालतात, त्यांच्यावर त्यांची काही कारवाई नसते. इथं तुम्ही या साईडला गेलं रेतीबंदर या साईडला तर माजीवाडा या ठिकाणी पण चार सीटा चालतात. म्हणजे माजीवाड्याला जाणं म्हणजे एक ठाण्याच्या क्षेत्रामध्ये जाऊन तो चौथी सीटवर जातो, तिथं काही कारवाई होत नाही.
आणि डी सी पी साहेब बोलतात का मी काय याच्यामध्ये काय मदत करू शकत नाही. माझं एक म्हणणं हे आहे का डी सी पी साहेबांच्या ऑफिसच्या बाजूने प्रायव्हेट बसेस चालतात, तिथं डी सी पी साहेबांचं नियंत्रण नाही काही. आज बी जे पी सरकार आल्यानंतर कमीत कमीत एक एक लाख परमिट ठाण्यात दिलं गेलं आहे आणि जुने परमिट जे होते, आज रिक्षावाल्यांवर एवढं कर्ज झालं आहे, ते कर्ज रिक्षावाले चुकू शकत नाही. ॲक्च्युली त्यांना बिझनेस नाही आहे, ते चुकवणार कुठून? आणि याच्यात प्रशासन कुठं ना कुठं रॉंग आहे. आता डी सी पी साहेबांच्या ऑफिसच्या बाजूने तीन हात नाक्यापासून प्रायव्हेट बसेस चालतात, ते घोडबंदर ठाणे वगैरे या क्षेत्रात चालतात. आता या आर टी ओच्या मंजुरीने आहे का पोलिसांच्या मंजुरीने हे काय कळत नाही. याच्यामध्ये कुठं ना कुठं एकदम मोठा गोंधळ आहे.
म्हणजे नेमकं या सर्व कठोर कारवाईचं कारण काय?
या कठोर कारवाईचं कारण तर आम्हाला असं वाटतंय का इथं हा मुंब्रा कलवा विधानसभा हा जितेंद्र आव्हाड साहेबांचा विधानसभा आहे आणि जितेंद्र आव्हाड साहेब हे एक सेक्युलर नेते आहे, सेक्युलर नेते आणि मुस्लिम भाविक नेते आहे. ते नेहमी मुस्लिमांच्या हक्कासाठी विधानसभेत त्यांनी भरपूर आवाजा उचलल्या आणि तसंच त्यांनी ज्या माणसांना उभं केलं आता लोकसभेसाठी, गणेश नाईक साहेबांचा खास माणूस आहे बाबाजी पाटील साहेब आणि जितेंद्र आव्हाड साहेबांचे पण खास आहे ते, आणि एक चांगले नगरसेवकाची भूमिका त्यांनी या दोन अडीच वर्षामध्ये निभावली आणि ते पण एक सेक्युलर नेते आहे बाबाजी पाटील साहेब. बाबाजी पाटील साहेब एक सेक्युलर नेते, जितेंद्र आव्हाड साहेब सेक्युलर नेते आणि सुरेश लंबाटे साहेब यांनी ह्याच पिरियडमध्ये एवढी कठोर कारवाई रिक्षावाल्यांवर केली. मला असं वाटतं कुठं ना कुठं याच्या पाठीमागं शिवसेनेचा मोठा हात आहे. इथं हा सेक्युल सेक्युलरिझम सिटी आहे आमची, इथं पूर्ण शांतता आहे, इथं फक्त मुसलमानांना का त्रास? कुठं ना कुठं असं वाटतंय का दिव्यात तुम्ही जाऊन बघा तुम्हाला चार सहा सीटा भेटणार, कल्याण फाट्याला जाऊन बघा डी सी पी साहेबांच्या ऑफिसच्या बाजूला कलवा स्टेशन आहे, तिथं तुम्हाला सर्व बिलू रंगाच्या गाड्या भेटणार. तिथं आर टी ओ का नाही जात? तिथं पोलीस प्रशासन का नाही जात? आर टी ओ बोलतो का ते आम्हाला दगडं मारतात, तुमच्यापाशी का कर्मचाऱ्या नाही आहे का? तुमच्यापाशी मॅनपॉवर नाही आहे का? तुम्ही आम्हाला असे उत्तर देतात का ते दगड मारतात? मेन एकदम भारी फोर्समध्ये जावा ना तिथं, डायरेक्ट जे सी बी घेऊन जावा, डायरेक्ट तिथं ज्या रिक्षा भेटतात तिथं त्यांना तोडून टाका ना.
म्हणजे या मुंब्र्यावर अन्याय होतोय आणि मुंब्रा एका त्याच्या बाजूच्या आजू आजूबाजूच्या परिसरामध्ये कळवा असो किंवा कुठे दिव्यामध्ये याचा फरक कुठे जाणवत नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
कलवा आणि दिवा, हां एकदम हंड्रेड पर्सेंट असंच म्हणायचं मला. कलव्याला तुम्ही जाऊन बघा किंवा माझ्यासोबत चला, कलव्याच्या परिसरामध्ये सहा सहा सीटा आणि ते पण प्रायव्हेट गाड्या, प्रायव्हेट रिक्षा, जे स्क्रॅपमध्ये झालेल्या रिक्षा त्याच्यावर ब्लू रंगाच्या गाड्या कलर लावून त्या गाड्या चालवल्या जातात. का असं? तिथं डी सी पी साहेबांचं नियंत्रण नाही आहे का?
तिथं तर एकदम डॅसिंग ऑफिसर आहे Awhad, senior P I Awhad आहे तिथं. ते पण म्हणजे एक डॅसिंग, फक्त तिथं कसं गुंडा राज चाललंय म्हणजे असं वाटतंय आम्हाला. फक्त म्हणजे जो एक सीधा साधारण रिक्षा चालक असणार ना, काळी पिलवी चालवा चालवणारा, इथं मोठा गोंधळ आहे, हे हंड्रेड पर्सेंट आहे. हे मोठ्या प्रमाणे हप्ता जातोय. हे प्रायव्हेट बसेस सर्वांना माहीत आहे, एकनाथ शिंदेचे चालतात. हे जेवढ्या प्रायव्हेट बसेस चालतात त्या प्रायव्हेट बसेमुळं आज रिक्षावाल्यांचा किती कारोबार जातोय. हे प्रायव्हेट बसेबद्दल कोणी आज आवाज काढणार नाही ना, आर टी ओ अधिकारी काढतात ना ट्रॅफिक अधिकारी काढतात. का असं गोरगरिबांनाच का दबावलं जातात?
आपण जर विचार केलात ना भाईजान, तर आपण या सर्व विषयावर कधी कुठे लेटर वगैरे दिले किंवा काय केलंय असं काही?
बघा, आतापर्यंत तर बसच्या बद्दल आम्ही कुठं लेटर दिलं नाही. ॲक्च्युली आम्हाला आमचा मुंब्रा चांगलं करायचं होतं. आम्ही आमच्या मुंब्र्याबद्दल एकदम सक्रिय कामं करतो आणि आम्हाला नेहमी आज आव्हाड साहेब आल्यानंतर आज दहा वर्ष झाले त्यांना येऊन, त्यांनी योग्य योग्य वेळी त्यांनी एक चांगले कामं केले मुंब्र्यासाठी. एक चांगला आमदार आम्हाला लाभला आहे. कुठं ना कुठं तर म्हणजे एक षडयंत्र आहे मोठा, हे शासनाचं षडयंत्र आहे. याला शासनाचा बोलू किंवा सरकारचा बोलू, आता तुम्ही समजू शकता, तुम्ही स्वतः एक पत्रकार आहे.
जर आपण विचार केला तर जेव्हा जितेंद्र आव्हाड साहेब आले तिकडे, जितेंद्र आव्हाड एक आमदार म्हणून तिकडे पोचले, रिक्षा चालकांवर कारवाई होत होती, तर काय सांगणार या सर्व विषयावर आव्हाड साहेबांनी कोणती प्रकारची कशा पद्धतीने भूमिका घेतली? असं देखील आम्हाला ऐकण्यात आलं की सुरेश लंबाटे यांच्या बरोबर आव्हाड साहेबांनी यांची म्हणजे सहमती दिली की तुम्ही करताय ते काम बरोबर करतायत, योग्य तऱ्हेने कारवाई करतायत. काय सांगणार?
बघा, हे बघा कसं असतं, सुरेश लंबाटे जे कारवाई करतात त्या कारवाईबद्दल आमचा काय अर्ज नाही आहे, पण कारवाईला म्हणजे एक थोडं नर्मताने घेतलं जाणार. डायरेक्ट मारहाण करतात त्यांचे पोलीस कर्मचारी. आता एकाला एक पठाण आहे, कॉन्स्टेबल पठाण आहे, त्यांनी कानाखाली वाजवलं. आता माझ्यापर्यंत आतापर्यंत तो पोरगा आला नाही, नाहीतर मी त्याला मेडिकलला पाठवलं असतं आणि दाखवलं असतं युनियनचा काय रोल आहे. युनियन त्या रिक्षावाल्याचा आईबाप आहे. तो रिक्षावाला सकाळी निघतोय ना, तर तो आमच्या भरोश्यावर निघतोय का आमचे आईबाप तिथं उभे आहे, आमच्यासाठी लढणारे लोक आहे तिथं. तर हे पोलिसांचं जे मारहाण चाललंय त्या मारहाणबद्दल तर माझा एकदम विरोध असणार. पोलिसांना मारायचा अधिकार नाही आहे. तुम्ही रिक्षावाल्याचे कागदपत्र चेक करा आणि जर तुम्हाला एव एवढेच लिगली चालायचं तर आर टी ओ कुठं आहे तुमच्यासोबत? तुमच्यासोबत आर टी ओ नियमाच्या अंतर्गत तुम्ही बघितलं गेलं तर तुम्हाला आर टी ओला कळवायचं आहे. आर टी ओला कळवल्यानंतर तुम्ही बंदोबस्त लावा चेकिंगचा. पण आतापर्यंत असं काहीच नाही घडलं.
ज्या कारवाई चालू आहे त्यावर आपण काय सांगणार? रिक्षावाल्यांना आपण एक युनियनचे अध्यक्ष म्हणून कोणता संदेश देणार?
बघा, मी रिक्षावाल्यांना एक युनियनचा अध्यक्ष म्हणून एक संदेश असं, जो रिक्षावाल्यांवर जबरन अन्याय होत असेल किंवा त्याच्यावर मारहाण होत असेल तर त्यांनी जाग्यावर जाऊन शिवाजी हॉस्पिटलमध्ये आपला उपचार करायचं. त्या पोलीस अधिकाऱ्यांनी किंवा कॉन्स्टेबलनी ज्या जाग्यावर मारलं त्या जाग्याचा उपचार करायचं. जर ते अवघड असेल, जास्त कुठं लागलं असेल, आता एक कानाखाली देण्याने कानाचा पडदा पण जाऊ शकतोय, डोळ्याची नस पण डॅमेज होऊ शकते. त्या क कर्मचाऱ्यांना हात उचलायच्या आधी त्या विचार करणं गरजेचं आहे का आपण त्याला काय आजार होऊ शकतोय. त्याचं छोट्या आजारामुळं जर तो काय गंभीर मोठा प्रॉब्लेममध्ये आलं तर काय करणार तो वा पोलीस कॉन्स्टेबल? अरे तुम्ही तुमच्यापाशी कायदा आहे, तुम्ही तिथं आर टी ओ नेमवा. तुमची तुम्हाला तुम्ही आमच्यावर आरोप टाकतात का ते रिक्षावाले शिव्यागाळ करतात, तर तुम्ही कॅमेरा ऑन करून का नाही बोलता त्यांच्यासोबत? हेल्मेट दिलेले, कॅ कॅमेऱ्याचे हेल्मेट दिलेले पोलिसांना, ट्रॅफिक पोलिसांना जे कॅब दिलेली आहे त्याच्यावर एक कॅमेरा ऑन असतो, त्या ऑन कॅमेऱ्यामध्ये का नाही बोलतात हे लोक? इथं पण गोंधळ आहे ना. यांना फक्त आरोप लावायचं रिक्षावाल्यांनी शिव्यागाळ केल्या.
युनियनचे अध्यक्ष म्हणून आपण सर्व प्रश्नांची उत्तर दिला त्यासाठी आपलं खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर आपण महाराष्ट्र अल्पसंख्याकाचे अध्यक्ष आहेत आणि हा आपला मुंब्रा देखील अल्पसंख्याकाचा एक विभाग आहे असं आपण म्हणू. आणि त्याच विभागामध्ये कुठेतरी ज्या रिक्षा चालकांकडे बॅच नाही आहेत, परमिट नाही, लायसन नाहीत, अशा रिक्षा चालकांवर कारवाई होते आणि बहुतांश जे रिक्षा चालक आहेत ते मुस्लिम आहेत, त्या त्यांना देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतोय. मात्र कुठेतरी गैर वापर होत असेल किंवा गैरप्रकार चालत असेल तर त्यावर कारवाई होणंसुद्धा तेवढंच योग्य आहे आणि सुरेश लंबाटे कुठेतरी कारवाई करतायत ती देखील योग्य आहे, आम्ही देखील त्याला सहमत आहोत. मात्र कुठेतरी चुकीच्या पद्धतीने जी रिक्षा चालकांना मारहाण केली जाते ती निंदनीय आहे. आणि असं देखील आपले haji momin bhaijaan जे आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित होते त्यांनी देखील सा सांगितलं की आम्ही कारवाईला सहमत आहोत, मात्र या चुकीच्या गैर पद्धतीने मारहाण करणाऱ्याला किंवा ज्याकडे लायसन्स बॅच असेल अशा रिक्षा चालकांना शिवीगाळ करणं हे कुठेतरी चुकीचं आहे किंवा मारहाण करणं कुठेतरी चुकीचं आहे असं त्यांनी आपल्याला म्हटलं आणि सविस्तर प्रश्नांची उत्तर दिली आहे. या सर्वांमध्ये कुठेतरी बॅकग्राऊंडला शिवसेना आपली भूमिका निभावते आणि त्यांनी ते देखील सांगितलं की दिव्यामध्ये किंवा कळव्यामध्ये सुद्धा निळ्या रंगाच्या रिक्षा चालतात आणि त्यांच्याकडे देखील बॅच परमिट आणि लायसन्स नसतं आणि कमी वयाचे मुलं देखील हे रिक्षा चालवतात. या सर्वांवर सुद्धा कारवाई होणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे कुठेतरी या सर्वांकडे लक्ष देणं आर टी ओ विभागाकडून खूप महत्त्वाचं आहे. येणाऱ्या दिवसामध्ये असे बॅच परमिट नसलेले रिक्षा किती दिसणार ते पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे आणि कारवाई देखील किती होणार ते देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र चुकीच्या पद्धतीने नाही, योग्य तऱ्हेने. अशाच काही बातम्या आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू, त्यासाठी पाहत राहा Digital Maharashtra, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. धन्यवाद.